नमस्कार मंडळी, मी अमोल स्वागत करतो तुमचं माझ्या कोकणवारी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, बघता बघता कधी दहा दिवस गेले हे तुम्हा आम्हाला समजलं पण नसेल. सात तारखेला बाप्पांचं आगमन झालं, त्यानंतर बारा तारखेला गौरी गणपती विसर्जन सोहळा पार पडला आणि त्यानंतर आज सतरा तारीख आहे. तर मंडळी, आज आहे अनंत चतुर्दशी, म्हणजेच दहा दिवसांच्या गणपतींचा विसर्जन सोहळा. आमच्या वाडीमध्ये पाच गणपती होते दहा दिवसाचे, तर पाच दिवसाचे गणपती चौदा गणपतींचं विसर्जन झालं आणि त्यानंतर जे पाच गणपती होते त्यामध्ये एक वाळवे परिवाराचा गणपती, त्यानंतर कोलगे परिवार, मटकर बंधू आणि दोन चौगुले परिवार असे एकूण पाच गणपती होते. तर या पाच गणपतींची दररोज आरती नित्यनेमाने सर्व वाडीतली मंडळी एकत्र येऊन सामूहिक अशी आरती चालू होती. आणि मित्रांनो, आज आहे अनंत चतुर्दशी, आता वाजलेले आहेत तीन वाजत आलेले आहेत आणि इथल्या गणपतींच्या उत्तर आरती देखील झालेल्या आहेत. आता थोड्याच वेळात आमच्या वाडीतल्या या पाच गणपतींची विसर्जन मिरवणूक सुरू होईल. आणि मित्रांनो, ही मिरवणूक आपल्या मालगुंड समुद्र किनाऱ्यावरती वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात पोहोचेल. आणि त्याचबरोबर या आमच्या मालगुंडच्या मेन रोडवरती आणखीन मालगुंड गावातल्या मिरवणूक आहेत त्या देखील येतील. तर हा संपूर्ण विसर्जन मिरवणुकीचा सोहळा मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता मंडळी आपण जायचंय मंदिरात, कारण तिथे सर्व वाडीतली मंडळी एकत्र येतील, ढोल ताशे घ्यायचे आहेत आणि चौगुले परिवाराचे गणपती आपल्याला घेऊन यायचं आहे. आणि त्यानंतर उर्वरित इकडचे तीन गणपती बाहेर पडतील आणि मग आपल्या मिरवणुकीला सुरुवात होईल. तर चला मंडळी, जाऊया आता थेट आपल्या मंदिरामध्ये जाऊया आणि ढोल ताशे घेऊया. तर मंडळी, निघतोय देवळात, पण आपल्या शेजाऱ्यांकडे गणपती होता आणि त्यांचा गणपती आज जातोय आणि इथं आपल्याला मोदक भेटलाय. आता डायरेक्ट आपल्याला मोदक पुढच्या वर्षी भेटेल, कारण गणपती असला की कसा मोदक खायला भेटतात. तर मस्तपैकी मोदकाचा आस्वाद घेऊया आणि मग देवळात जाऊया. गणपती बाप्पा मोरया या मोदक खायला. तर मंडळी, आता आपण पोचलोय मेंदळ्यांच्या पारावरती आणि ते आपल्या वाडीतली पोरं आहेत सर्व, बाकीची मंडळी नंतर येतील. तर आता आपण चौगुले परिवारातील दोन गणपती इथे बाहेर काढणार आहेत आणि मग मिरवणूक आपली सुरू होईल आणि त्यानंतर मग वाडीत जाईल आणि वाडीत तीन गणपती आहेत. तर चला आता चौगुले परिवाराचे गणपतींना घरातून वाजत गाजत बाहेर आणूया. चला.
मंगल मूर्ती.
नमस्कार मंडळी, आता आमच्या वाडीची मिरवणूक मेन रोडवरती येते. ही बघा भाटलेवाडीतून, आणि इकडे मेन रोडवरती आता मिरवणुका देखील यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता जोशीवाडीची मिरवणूक येते, जोशीवाडी. तर मंडळी आमच्या वाडीची मिरवणूक पुढे निघाले आणि इथे आमच्या वाडीतले गणपती आहेत आणि इकडे जोशीवाडीचे गणपती तुम्ही बघू शकता. इकडे मागे पर्यंत आणि मागे तिकडे देखील मिरवणूक आहेत पाठीमागे. आता या मेन रोडवरती सर्व मिरवणुका अशा इकडे समुद्र किनाऱ्यावरती जातील.
मंडळी, आपण पोहोचलोय मालगुंडच्या समुद्र किनाऱ्यावरती आणि इथे आमच्या वाडीतले गणपती आलेले आहेत. हे बघा, आता इथे आमची आरती वगैरे होईल. त्यानंतर इकडे जोशीवाडी इथे आरती झालेली आहे. तर मंडळी, पाऊस आला होता त्याच्यामुळे टेम्पोत बसलो होतो. शिवगणवाडीचे गणपती विसर्जित झाले, त्यानंतर इकडे जोशीवाडीचे गणपती विसर्जित केले जात आहेत आणि आता आमच्या आरती सुरू होत आहेत. थोडक्यासाठी आला तो, थोडक्यासाठी थोडक्यासाठी आला तो भिजवायला. प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर विटशेंदुराची.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. मोरया बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगल मूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडाव, तुझे कारणी देव माझा पडाव. उवे शिव गुणवंतानंद रघुनायका. मोरया मोरया मी बाळताले, तुझीच सेवा करू काय. गोट्याल कोटे मोरेश्वरा बाळ तू गाल पोट. गणपती बाप्पा ही ठेवी शिगेला लगेच जाऊले विचार केला. नमस्कार माझा तया मारुतीला. काय अरे झालं तिकडे तिरुपती मी ठेवी तो बस गजाटीचा ते तुझे संतू. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी उंदीर मामा की. तर मंडळी आमच्या गणपतीची आरती झाली आहे आणि इथे गुरवाडीतले गणपती आले. हे बघा गुरवाडीतले गणपती आलेले आहेत आणि नवीनच ढोल पथक आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. आणि आमचे कलबटे बंधू चला चला गणपती बाप्पा मोरया मोरया. तर चला मंडळी आता आपल्या गणपतींना निरोप देऊया. पाच गणपती आहेत, मोठे दोन आहेत, त्यामध्ये काही छोटे आहेत. हा आपला गणपती आहे. मंडळी इथे आमच्या आयुषचा छोटा गणपती आहे बघा. गणपती बाप्पा मोरया. मंडळी इकडे नवींद्रवाडीचे गणपती आले बघा. नवींद्रवाडीची मिरवणूक आता किनाऱ्यावरती येते. गणपती बाप्पा मोरया.
तर बघता इकडे जोशीवाडी, शिवगणवाडी, त्यानंतर नवींद्रवाडी, गुरववाडी आणि आमची भाटलेवाडी यांचे गणपती आलेले आहेत किनाऱ्यावरती. अजून जोशीवाडी आणि रामाणे बंधू, दुर्गवळीने रामाणे बंधू यांची मिरवणूक मागे आहे, ती उशीर येईल मिरवणूक, मी तुम्हाला जाता जाता दाखवीन. आणि आता हे आमचे गणपती निघाले विसर्जनाला. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती
मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या, लाडू मोदक खाऊया.
घे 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 घे. जवळ आहे, जवळ आहे. गणपती बाप्पा मोरया. चला चला, हवा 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 हवा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मंडळी एकूण पाच गणपती होते, त्यातले सहा गणपती, त्यातले चार गणपती आता विसर्जन सोहळा इथे पार पडतोय. हा इथे चौगुले परिवाराचा राजा आहे, हा इथे आमच्या पिंट्याचा गणपती आहे. आणि त्यानंतर इथे सुनील वाळवे यांचा गणपती आहे आणि पुढे मटकरांचा गणपती आहे. आणि तिकडे खालीला जोशीवाडीतली पोरं आपले गणपती विसर्जित करतायत. तर आता आपण जाऊया. अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी उंदीर मामा के खाण्या पिण्याची. हे सायली आली, हे सायली पाडू नको. हा चल चल, काढला काढला जा.
निगडे जोशीवाडीतले गणपती विसर्जित झालेले आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर ये. ए, बासे बासे. तर मंडळी, इथे चार गणपतींचा विसर्जन सोहळा पार पडतोय आणि त्यानंतर आपल्या किनाऱ्यावरती अजून दोन गणपती बाकी आहे. माझ्या मोठ्या घरातला आणि पंकज वाळवेचा गणपती ती बाकी आहे, तो घेऊन येत आहेत. अरे काय छोटा गणपती, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आणि इथे वाळवे परिवाराचा राजा येतोय, लालबागचा राजा. या बग्या बग्या, साईड साईड साईड, जरा असं असं, थांब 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 थांब, थांबा थांबा थांबे थांब, चला चला चला, हे वर जा वर जा वर जा. तर मंडळी, वाळवे परिवाराचा राजा, लालबागची मूर्ती आहे, लालबागचा राजा अशी मूर्ती आहे, सुंदर मूर्ती. यावर्षी दहा वर दिवस त्यांनी ठेवली होती आणि आता त्या गणपतीचं विसर्जन पार पडतंय. मोठी मूर्ती आहे, हे बघा, सगळे मिळून तिला घेऊन जात आहेत. आणि इकडे किनाऱ्यावरती आता दुर्गवळी आणि रामाणे बंधू यांचे देखील गणपती आलेले आहेत आणि आपल्या मोठ्या घरातला गणपती अजून वरती किनाऱ्यावरती आहे, तर तिकडे आपल्याला जायचंय. हा विसर्जन करून आपल्याला तो आणायचा आहे. तर इकडे बघताय फटाक्यांची आताशबाजी. गणपती बंधू. आणि इथे आमचा मित्र विनेश लिंगायत त्याचा गणपती येतोय आणि आदित्य लिंगायत एडिटर.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा
मोरया! जय! लवकर या!
लवकर या.
तर मित्रांनो, इकडे बेंजोचा ताल धरलाय, त्यावरती सर्व भाविक भक्त नाचतायत. सुंदर असा बेंजो बघू शकता. तर मंडळी, आपला गणपती निघाला आहे खाली. चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मंडळी, आता आपल्या वाडीतला, आमच्या कोलगे घरातला मोठा गणपती इथे आता श विसर्जित केला जातोय. आणि मग त्यानंतर इथे जे आत्ता आलेल्या मिरवणुका आहेत त्या देखील इथे आरती वगैरे होतील आणि गणपती विसर्जित करून मला वाटतंय जवळजवळ या किनाऱ्यावरचा विसर्जन सोहळा हा पार पडेल. आणि तुम्ही पाहू शकता ढगाळ आकाशामध्ये सुंदर व्ह्यू बघा. इकडे बाप्पाला निरोप.
मंडळी, किनाऱ्यावरती तुम्ही पाहू शकता बेंजोचा जल्लोष आणि आकाशात बघा चंद्र मस्तपैकी गोलाई असा चंद्र आलाय. आणि इथे आता आपला गणपती विसर्जित केला जातोय आणि ते विसर्जन झालेलं आहे आपल्या बाप्पाचं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर नमस्कार मंडळी, आज अनंत चतुर्दशी आणि दहा दिवसांच्या गणपतींचा विसर्जन सोहळा या ठिकाणी थाटामाटात आनंदाच्या वातावरणामध्ये पार पडलेला आहे. आणि आमच्या मालगुंड गावातल्या विसर्जन मिरवणुका या ठिकाणी किनाऱ्यावरती आलेल्या आहेत. आमच्या वाडीतलं पण विसर्जन झालेलं आहे. तर अनंत चतुर्दशीचा हा विसर्जन सोहळा तुम्हाला कसा वाटला त्याची कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या कोकणवारी सोबत कायम राहा. भेटू पुन्हा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.